सिडकुतील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जाधव यांच्यावर अज्ञात व्यक्तीने दोन वर्षापूर्वी जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला होता या हो या असून मुख्य सूत्रधार गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दीपक बडगुजर यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यामुळे सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे याबाबत थोडक्यात माहिती अशी की सिडकोतील उपेंद्रनगर भागात असलेल्या साईग्राम सोसायटीत राहणारे प्रशांत जाधव यांच्यावर अज्ञात व्यक्तीने जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला होता सदरचा गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार असून त्यांचा काही एक येत नव्हता तरी नमूद गुन्ह्यातील नमूद गुन्ह्याचे समांतर तपासादरम्यान नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आकाश आनंदा सूर्य तळ या स्वर नमूद गुन्ह्यातील माहिती आहे त्यानुसार आकाश आनंद सूर्यतळ यास गुंडा विरोधी पथक कार्यालयात आणून विचारपूस करता त्याच्याकडे गुन्ह्यातील संशयताबाबत माहिती असल्याचे त्याने कबूल केलेले आहे तरीही समनामे आकाश सूर्यतळ यास अधिक चौकशी करून अंबड पोलीस ठाणे येथे आमच्या समक्ष हजर केले असता त्याच्याकडून अधिक तपास करून माहिती घेतली असता सदर गुन्ह्यात टक्क्या उर्फ सनी रावसाहेब पगारे बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे एक्सेस मोपेड वाहनाचा वापर करून सदरचा गुन्हा घडवून आणलेला असल्याची कबुली दिली तरी नमूद इसमनामे आकाश सूर्यतळ यांच्याकडून अधिक तपास करून पुढील तपास करीत आहोत दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास करीत असताना अंबड पोलिसांनी अटक केलेल्या संशयताची कसून चौकशी केली असता त्यांनी प्रसाद या चौथ्या संशयिताचे नाव सांगितले प्रसाद याला पोलिसांनी अटक केली असता त्याने अंकुश शेवाळे नामक युवकाने याला गोळीबार करण्यासाठी पैसे पुरवले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे या प्रकरणी मयुर बेदला गुंडाविरोधी पथकाने पुणे येथून ताब्यात घेतले असून त्याला आज नाशिकला आणणार असल्याचे पोलिसांनी सांगितले मयुर बेदला ताब्यात घेतल्यानंतरच या प्रकरणाचा छडा लागणार असून मयूर बेदने कोणत्या कारणावरून गोळीबार केला याची चौकशी केली असता त्याने दीपक बडगुजर यांच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचा सा जबाब दिला अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली आपल्याकडे अंबड पोलीस ठाणे येथे एक सत्याहत्तर ऑब्लिक बावीस असा गुन्हा दाखल झाला आहे तीनशे सातचा तर त्या तपासामध्ये गुंडा पथकाला एक आकाश सुरेदर आरोपी मिळाला होता त्याला त्याने तपास करून आमच्याकडे हँडओव्हर केला अंबडकडे आणि आंबड पोलिसांनी त्या आकाशकडे चौकशी केल्यानंतर दोन आरोपी सनी पगारे आणि एक बारक्या श्रीकांत असं त्यांचे नाव होते त्यांचे त्यांचा आपण ते ऑलरेडी सेंटर जेलला बंद होते त्यांचा आपण ताबा घेतला त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्या चौकशीत त्यांनी सांगितले की एक प्रसाद शिंदे नावाचा व्यक्ती तो आणि अंकुश शवाळे असे दोघं जण याच्यातला जो मुख्य आरोपी होता मूप त्याला पैसे पुरवतात तर त्याबाबत आपण शहानिशी केली अंकुश शवाळेला आपण काही तांत्रिक पुरावे आणि आपल्याकडचे काही विकनेस वगैरे ते कागदपत्र होते त्याच्यावरून आपण त्याला अटक केलं तर अंकुश शवाळे त्याच्या चौकशीमध्ये सांगितलं की याच्यामध्ये मयुरभेद नावाचा मुख्य आरोपी आहे तर मयुरभेदला देखील आपल्या क्राईम ब्रँचने गुंडावर्द पथकने अटक केलं ज्यावेळेस आपण मयुरभेदला अटक केली आणि अंकुश शवाळेला समोरासमोर आपण दोघांची चौकशी केली तर त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की दीपक बडगुजर हे जे आहेत व्यक्ती तर त्यांनी आणि अंकुश शवाळे यांनी मिळून त्या मयुरभेदला वगैरे असं तिघांचा त्यांनी कट रचला आणि याच्यातले जे फिर्यादी आहेत प्रशांत जाधव तर यांच्यावर जा काहीतरी त्यांना दमकवण्याकरता वगैरे ऍक्शन करावी तर त्या प्रकार झालाय तर प्राथमिक चौकशी मध्ये आता या सर्व चौकशी केली काही तांत्रिकोराच्या हो आधारे सध्या दीपक दे बडगुजर यांचं नाव पुढे येत आहे पण तपास चालू पुढचं उद्या तरी काही नाही सध्या तपास चालू आहे आजोरा काही त्यांचं ठाव ठिकाण वगैरे काही कळालं नाही आपण चौकशी करता बोलवणार आहोत आतापर्यंत तपासत काय आलंय फक्त मारणे लपवण्यासाठी होता का मारायचं नाही अजूनपर्यंत कारण निष्पन्न झालेलं नाही ते सध्या तरी आरोपी कांड्यावर माहिती मिळते की त्यांना दमकवण्याकरता तशी फायरिंगची कृती झालेली तो गुन्हा घडलेला आहे याच्यामध्ये आता सगळे आरोपींकडे चौकशी करून आणि त्यावेळेची जी काही कारण कलावती कालावधी तो आहे दोन अडीच झाले तर काही साक्षीदार काही आपल्याकडे फुटेज आहेत काही तांत्रिक विश्लेषण आहे आपलं आणि काही आर्थिक देवाणघाणचे पुरावे त्यादरले तपास पूर्ण करतो आपण कार्यवाही करीत होतो पण या लपेतवरून झालं अधिक तेव्हा म्हणून राजकीय काही कारण होतं फक्त एवढच काही वाद होते फिर्यादीचे आणि याच्यामध्ये देशमुख वरुण जरा आणि अंकुशवळेचे फक्त वादातच झालं असं वाटतं तसे याबाबत प्रशांत जाधव यांनी माहिती दिली दिनांक 14 फेब्रुवारी 2022 22 रोजी माझ्यावर रात्रीच्या वेळी गोळीबार झाला होता त्या गोळीबारचा तपास पोलीस केंद्रानाकडे सक्षमपणे करतो त्याचा छडा मागील पंधरा दिवसावेळी पोलिसांना लागला त्यातून पोलिसांनी तपास चालू केला गुंडास्कॉडचे जे प्रमुख मोदी साहेब आहेत तसेच आंबडचे पोलीस निरीक्षक किंवा जे बीबीचे कर्मचारी असतील त्यांनी तपास चालू करून एक आरोपी पकडला त्याच्यानंतर त्या आरोपीने जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन आरोपीला कारागृहातून ताब्यात घेतले आणि त्यानंतर तपासाअंती जो गुन्हेगारी टोळीला पैसे पुरवतो त्याला अटक केली त्यानंतर जो आरोपी या लोकांना मदत करतो आहे व ज्यांनी माझी सुपारी दिली त्यालाही पोलिसांनी अटक केलं असं सर्व या घटनेमध्ये पाच आरोपींना पोलिसांनी अटक केलं काल पुन्हा गुंडा विरोधी पथकाने या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे ज्यांनी सुपारी घेतली त्यालाही अटक केलं आत्तापर्यंत जवळपास सोळा सहा आरोपी अटक झालेला आहे आणि पोलीस यंत्रणा जो तपास करत आहे त्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे नाशिक शहरातील पोलीस आयुक्त असतील किंवा इतर अधिकारी पोलीस कर्मचारी असतील या सर्वांनी ते निष्पक्षपणे काम केलेलं आहे आणि माझा न्यायालयावर पोलिसांच्या पूर्णपणे सजा आहे त्या घटनेतील जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार मागील तीस महिन्यापासून मी माझ्या घटनेतील आरोपी सापडावे यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नांना संपूर्णपणे मला यश आलं आहे मी नाशिकमधील कपालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करत होतो नाशिक कोर्टात वकील म्हणून काम करतो आणि समाजसेवेची आवड असल्यामुळे मी नाशिक शहरामध्ये ज्या ठिकाणी कोणाला अन्यायचं होईल त्या ठिकाणी काम करण्याचं माझं दारस असतं आणि या दारसामधून कुंशी आरोपीपोटी कोणीतरी माझ्यावर हल्ला केला असेल अशी मला पहिल्यापासून माहिती होती, होती? पुर्ण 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 आ, सु, त्या अनुषंगाने मी काही घंश लोकांचे नाव पोलिसांना दिले होते त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला आणि आज खऱ्या आरोपीपर्यंत पोलीस पोचलेला आहे लवकरच या घटनेचा जो मुख्य सुमुख्यसूत आहे ज्यांनी सुपारी दिली त्यांचंही नाव पोलीस तपासामध्ये समोर येईल आणि नाशिक शहराला पूर्ण समजेल की या घटनेचा मुख्य सूत्रा कोण आहे कोणी सुपारी दिली आणि सुपारी का दिली या सर्व घटनेचा पोलीस तपास करतील मी सर्व पोलीस यंत्रणेचा व न्यायालयाचा आभारी आहे मला न्याय मिळवण्यासाठी सर्वजण अतिशय प्रयत्न करत आहेत त्याचबरोबर नाशिक शहरातील सर्व प्रिंट मीडियाचे आणि पत्रकारांचे मी आभार मानतो तसेच सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माझे हितचिंतक मित्रपरिवार नाशिक शहरातील तमाम पोलीस कर्मचारी यांचे आभार मानतो ज्यांनी मला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केले आहेत मयूर जबाबावरून दीपक बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी सांगितले एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक